नमस्कार मित्रांनो, Dnyaneshwar Jadhav Vlog चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, इथं अवंतीनगरमध्ये जे वसंत विहार आहे इथं जवळच पूर आला आहे. तर आपण तिकडं बघायला जातोय. आपण बघूया नक्की तिकडं घरं पाण्यामध्ये पण गेलेत असं सांगत आहेत लोक. तर आपण तिकडे जाऊया आणि काय वस्तुस्थिती आहे ते पूर्ण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा. तर चला आता आपण जाऊया तिकडे. मित्रांनो, आपण फायनली स्पॉटवर आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता इथं पाण्याचा वेग किती जोरात चालू आहे आणि तिकडली बिल्डिंग पण तुम्हाला जे दिसत आहे ते पूर्ण पाण्यामध्ये गेले आणि तिकडे पुणे सोलापूर हायवे आहे, आपण तिकडे पण जाणार आहोत. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं सोलापूरमध्ये जे अवंतीनगर आहे तिथं पण भरपूर पाणी शिरलं आहे घरामध्ये. तर तुम्हाला दाखवतो मी, हे बघा सगळं पाणी शिरलंय घरामध्ये. हे पाणी पूर्ण आलं इकडं, हे पूर्ण घर पाण्यामध्ये गेलेत आणि पाण्याचा वेग पण भरपूर आहे. ते बिल्डिंग पण गेले पाण्यामध्ये, हे दुकानं गेलेत. खूप बिकट परिस्थिती झालेली आहे, कारण जे तिकडं घरं आहेत लोकांचे पाण्याच्या तिकडं, तिकडून यांना यायला इकडे रस्ताच नाही आहे. तुम्हाला मी दाखवतो तिकडं कसं थांबलेत बघा, तिकडंच थांबलेले आहेत. आणि तुम्हाला मी इकडं दाखवतो, हे बिल्डिंग्स वगैरे पूर्ण पाण्यामध्ये गेलेत हे सगळं, त्याच्यामुळे पूर्ण संपर्क तुटला आहे इथून. आणि हे जे मी इकडचे घरं दाखवतोय हे पूर्ण पाण्यामध्ये आहेत हे घरं. आणि तुम्ही पाण्याचा वेग बघू शकता, भरपूर जोरात वेग आहे पाण्याचा. हे पाणी तिकडून येत आहे हिप्परगा तलावाकडून. मित्रांनो, तुम्ही बघू शकता पाण्याचा वेग किती जोरात आहे आणि पुलाला टेकायला पाणी थोडंच बाकी राहिलेलं आहे. एवढं फास्ट पाणी आणि हा पूल खूप मोठा आहे, उंच आहे, तरी पण पाणी आता पुलाला टेकत आहे. मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो, मी इकडच्या साईडला आलोय आणि इकडच्या साईडला जे घरं आहेत ते पूर्ण घरं पाण्यामध्ये गेलेत. मी तुम्हाला दाखवतो, आपल्या मागं पाणी दिसतच असेल तुम्हाला. तर हे पूर्ण घरं सगळे पाण्यामध्ये गेलेत. इकडं आहेत ते तुम्हाला दाखवतो. हे जे बिल्डिंग्स वगैरे आहेत ते पूर्ण पाण्यामध्ये आहेत. सगळं पाणी त्याच्या आतमध्ये शिरलंय.
तर मित्रांनो, आपण इथली परिस्थिती बघतच आहोत, किती बिकट झाले. तर आपण इथं थोड्या माणसांना विचारू. हे पूर्ण पाण्यानं भरलं होतं का? हा, हे पूर्ण ह्याच्यावर पाणी आलं का? नाही ना, ह्याच्यावर फक्त घरावर पाणी शिरले. हा, ते बिल्डिंग तर दिसलेलं पाण्यामध्ये. तुमचं काम कुठं चालू आहे? वरती आहे का? अच्छा. तर मित्रांनो, भरपूर बिल्डिंगमध्ये पाणी शिरलंय. आता आम्ही विचारलो, भरपूर सारं नुकसान झालेलं आहे इथं जे राहणार आहेत. आणि रात्रीतूनच वेग वाढला, त्याच्यामुळे पाण्यावर कंट्रोल करता आलं नाही किंवा घरातून काही जणांना निघता आलं नाही, त्याच्यामुळे ते टेरेसवरती जाऊन बसलेले आहेत. आणि काही जण आत्ता पाणी कमी झाले थोडं, तर काही जण आता घरातून बाहेर पण निघत आहेत. तर मित्रांनो, बघू अजून पुढची अपडेट काय आहे, आपण आता पुढे पण जाऊन बघणार आहोत. तर चला
मित्रांनो, आपण तिकडे जाऊया ज्या बिल्डिंगमध्ये पाणी शिरलं आहे, त्यांना घराच्या बाहेर निघता येत नाहीये, तिकडे जाऊया आपण. चला मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे घर पूर्ण पाण्यामध्ये गेले. या घराच्या आतमध्ये खालच्या फ्लोअरवर पूर्ण पाणी आहे आणि ते लोक वरती उभा आहेत. मित्रांनो, इमर्जन्सीमध्ये इथं अग्निशामक दलाची गाडी उभा केलेली आहे.
मित्रांनो, तर इथं बघा तुम्ही, आता आम्ही इकडल्या साईडला आलो, इथं घरं पाण्यामध्ये गेलेत थोडे. इथून यांना जाता वगैरे येत नाही कसंच. हे बघा, घर पूर्ण पाण्यामध्ये आहेत आता. हे सगळं हे पाणी पूर्ण असं आतमध्ये शिरलंय सगळं. आता आपण तिकडे जाणार आहोत, तिकडे पण जाऊया.
मित्रांनो, थोडं पुढे जाऊन बघण्याचा मी प्रयत्न केला, पण तिकडे भरपूरच पाणी होतं आणि आपली गाडी तिकडे याच्या पुढे जात नव्हती. मग काय, आपल्याला वापस यावं लागलं. मित्रांनो, आपण समोरच्या गल्लीमध्ये आलोय आणि या गल्लीमध्ये तर तुम्हाला दिसतच असेल, घराच्या खाली पूर्ण पाणी दिसत असेल आणि हे गल्ली तर पूर्ण पाण्याने भरली आहे. समोरचे जे घर आहे त्या घरच्यांना बाहेर येता येत नाही.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं घराच्या समोर रोड आहे आणि रोडमधून तिकडे जायला रस्ताच नाही. बघा आता इथं कसं जायचं, पूर्ण बंद झाले. तिकडे तुम्हाला मी भैया वगैरे दाखवतो, ते बघा तिकडं कसं वरती बसून बघायला लागले ते बघा, व्हिडिओ करतायत. त्यांना खाली यायला चान्सच नाही, कारण सगळं पाणी भरलं आहे आता खाली, भरपूर पाणी आहे. हे सगळ्या ह्या लाईनमध्ये पाणीच आहे.
तर तिकडे जाऊन बघूया आपण अजून काय परिस्थिती आहे. इथं तर आपल्याला जायला वाट नाही आहे आता, कारण पूर्ण बिल्डिंगमध्ये पाणी शिरलं. आपण आता तिकडे पुढे जाऊया, चला. मित्रांनो, आता आपण जातोय मेन पुलाकडे, जिथून पाणी येते ते तुम्हाला मी दाखवणार आहे. हे पाणी हिप्परगा डॅमवरून जास्त झाल्यामुळे इकडं आले आणि पूर्ण अशी पुराची परिस्थिती झाली होती इकडं. तर आता आपण तिकडे जाऊया, कुठून पाणी येते ते तुम्हाला मी दाखवतो. मित्रांनो, तर आपण आलोय पुणे सोलापूर ब्रिजवरती आणि याच ब्रिजच्या खालून पाणी तिकडे अवंतीनगरमध्ये शिरले. तुम्हाला दाखवतो मी आता, या पुला खालूनच पाणी तिकडे अवंतीनगरमध्ये शिरले. येथे बघा, हे घर पण पाण्यात बुडाले. हे जे काय होतं कंस्ट्रक्शनच्या कामाचं घर होतं ते बुडाले. आणि तिकडे बघा, तुम्हाला ते बिल्डिंग दिसल, ते पाण्यात गेले, ते घर पाण्यात गेलेत, सगळं बांधकाम वगैरे पाण्यात गेले. हे घर पूर्ण पाण्यात गेलेत मित्रांनो सगळे. हे पूर्ण पाणी आहे, जे पूर्ण भाग हे बिल्डिंग पाण्यामध्ये आहे मित्रांनो सध्या पूर्ण. नंतर हे घर पाण्यामध्ये आहेत सगळे. ते तिकडली साईड आहे, तिकडल्या साईड वरून आपण इकडे आलोय आणि इकडून बघा, हिप्परगा तलाव आहे ना, त्या तलावाचं पाणी इकडे येतंय. तर तुम्हाला मी दाखवतो आता, हे पाणी इकडून येते मित्रांनो, हिप्परगा तलावाकडून. हे झाडीतून पाणी वगैरे येते. आणि हेच पाणी मित्रांनो तिकडं अवंती वसंत विहारमध्ये शिरले आणि घरं सगळी पाण्यामध्ये गेलेत. तर मित्रांनो, आता आपला हा ब्लॉग इथं झालेला आहे. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण असे व्हिडिओ करण्यासाठी खूप मेहनत लागते मित्रांनो. तर आता आपण जाऊया घराकडे आणि तिकडे करूया ब्लॉग एंड. तर चला. फायनली मित्रांनो, आम्ही घरी आलो आहोत आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी Dnyaneshwar Jadhav Vlog चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.